श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या व नवसाला पावणारी जागृत देवी अशी सर्वदूर ख्याती असलेल्या श्री यल्लम्मा देवीला श्रीमंत डफळे राजघराणेच्या मानाच्या नैवेद्यासह लाखो भक्तांनी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून देवीचं दर्शन घेतले. श्री यल्लमा देवीच्या यात्रेतील आज दुसरा दिवस देवीला महानैवेद्य दाखवण्याचा. आज देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आदी राज्यातून भाविक भक्त दुचाकी, चारचाकी व मोठ्या वाहनातून, त्याचप्रमाणे यात्रेसाठी आरक्षित केलेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाच्या बसमधून यात्रास्थळावर येऊन देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत होते. काही भाविक भक्त तर यात्रेतच तीन दगडाच्या चुलीवर श्री यल्लम्मा देवीसाठी पुरणपोळीचा नैवेद्य बनवताना दिसत होते. श्रीमंत डफळे राजघराण्याला देवीला नैवेद्य दाखवण्याचा मान असल्यानं आज शुक्रवारी दुपारी 12 वाजता श्रीमंत डफळे घराण्याचे सदस्य व ज्येष्ठ श्रीमंत इंद्रजीत उर्फ बाबाराजे डफळे यांच्या धर्मपत्नी श्रीमंत उर्वशी राजे डफळे, श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे, श्रीमंत अमृता राजे डफळे, युवराज अनिरुद्ध राजे व युवराज शिवांश राजे हे राजवाड्यातून मानाचा नैवेद्य घेऊन तो वाजत गाजत देवीच्या मंदिरात नेण्यात आला. यावेळी श्रीमंत डफळे राजघराण्याच्या वतीनं देवीला मानाचा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. आज सकाळपासूनच श्री यल्लम्मा देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यासाठी हजारो भाविक भक्त रांगेत उभे होते. ते देवीला नैवेद्य दाखवून देवीचं दर्शन घेऊन मंदिरातून बाहेर पडत होते. आजही यल्लो आईचा उदो उदो करत हजारो भक्तांनी भाविकांसाठी प्रतिष्ठाननं तयार केलेल्या कृत्रिम कुंडात स्नान करून ओले त्या अंगानं मंदिर परिसरात असलेल्या जोगतिनींकडून सर्वांगाला गंध लावून कमरेला लिंबाचा डहाळा बांधून घेऊन तोंडात लिंबाची पानं धरून देवीच्या मंदिरासभोवती 5 प्रदक्षिणा घालून देवीचं दर्शन घेऊन आपले नवस फेडत होते. जतची ही यात्रा खिलार जनावरांसाठी प्रसिद्ध असून सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत यात्रेत जत बिळूर रस्त्याच्या बाजूस मोठ्या प्रमाणात जनावरांचा बाजार भरवण्यात आलाय. तसेच कृषी प्रदर्शनही भरवण्यात आलंय. या कृषी प्रदर्शनाला यात्रेकरूंनी भेट द्यावे असे आवाहन सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांनी केलंय.
यावेळीही यात्रेत मोठ्या प्रमाणात अवैध धंदे पोलिसांच्या आशीर्वादानं सुरू आहेत. हुबळीमेड दारू, भेसळयुक्त शिंदी, चक्री जुगार, तीन पाणी पत्ते, टायगर गेम या अवैध धंद्यातून यात्रेत आलेल्या यात्रेकरूंची मोठी लुबाडणूक सुरू आहे. तसेच श्री यल्लम्मा देवी यात्रेत बाहेरील राज्यातून येणाऱ्या व्यावसायिक व यात्रेकरूंची वाहनं रस्त्यातच अडवून झिरो पोलिसांच्या मदतीनं यात्रेकरूंची लूट सुरूच आहे. एवढंच नाही तर जनावरांच्या बाजारात टेम्पोत जनावरं घेऊन आलेल्या वाहनधारकांना वेठीस धरून त्यांच्याकडूनही पोलीस हप्ते वसुली करत आहेत. शनिवारी यात्रेचा शेवटचा दिवस असून शनिवारी पहाटे देवीचे पुजारी सुभाष कोळी हे घोड्यावर बसून मंदिरापासून पालखी घेऊन नगर प्रदक्षिणासाठी बाहेर पडतात. त्यांच्याबरोबर मानाचे झग घेऊन जोगतीनी सहभागी होतात. ही पालखी श्रीमंत डफळे यांच्या राजवाड्यावर जाऊन त्या ठिकाणी देवीची खणा नारळानं ओटी भरण्यात येते. यावेळी मानकऱ्यांचा राजघराण्याच्या वतीनं मानसन्मान केला जातो. नंतर ही पालखी मानाची 5 मानकरी यांची घरी माहेर करून यात्रास्थळावर येते. या ठिकाणी पालखी आल्यानंतर पालखी मंदिरासभोवती 5 प्रदक्षिणा करते. यावेळी हजारो जोगतीनी आपले जग घेऊन या पालखी फेरीत सहभागी होतात. दुपारी ही पालखी किचाच्या ठिकाणी जाते. यावेळी देवीचं मंदिर भाविकांना दर्शनासाठी बंद होते. किचाच्या ठिकाणी धगधगत्या अग्निकुंडाभोवती पालखीच्या 5 प्रदक्षिणा झाल्यानंतर देवीला बळी देणारे मानकरी तलवारीनं बळी देतात. त्यानंतर देवीचे पुजारी हे अग्निकुंडात प्रवेश करून बाहेर पडतात व किचाचा कार्यक्रम पार पडतो. यावेळीच श्री यल्लम्मा प्रतिष्ठानच्या वतीनं श्रीमंत शार्दूल राजे डफळे हे पुढील भरवण्यात येणाऱ्या यात्रेचे प्रसिद्धी पत्रकाचं उपस्थितांना वाटप करतात. अशा प्रकारे यात्रेची समाप्ती होते.
नमस्कार, BBM news. आज यल्लमा यात्रेचा नैवेद्याचा दिवस. आज या ठिकाणी आपण यल्लमा देवी मंदिराच्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय सर्वणश्रुत प्रतिष्ठानचे अध्यक्ष असतील तर असे जतचे सरकार आदरणीय शार्दूलराजे डफळे यांच्यासोबत आपण या मंदिराच्या आजच्या नैवेद्याच्या कार्यक्रमाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर आपण त्यांच्याशी बोलूयात.
पूर्वीपासून ह्या देवी एक प्रथा आहे की नैवेद्याच्या दिवशी राजघराण्याचा नैवेद्य दाखवल्यावर सर्वांचं नैवेद्य दाखवला जातो. यावर्षी सर्व राजघराण्याचे सर्व आमचे सर्व सदस्य येऊन देवीच्या चरणी प्रार्थना केली आणि आपला नैवेद्य देऊन आपलं मनोबल तयार केलं. राजघराण्याच्या सर्व राजघराण्याने यल्लमा देवीच्या चरणी प्रार्थना केली की ही यात्रा चांगल्या रूपे पार पडू दे व दुष्काळ एक आपला नेहमी दुष्काळ तालुका असल्यामुळे दुष्काळ होऊ नये व सर्वांचं जीवन चांगल्याप्रमाणे समृद्ध व्हावं हीच आम्ही सर्वांनी यल्लमा देवीच्या चरणी प्रार्थना केली. येणाऱ्या सर्व भाविकांचे यल्लमा देवीच्या प्रतिष्ठानतर्फे त्यांचं स्वागत करतो आणि ही यात्रा चांगल्या रूपे पार पार पडू दे हीच मी देवीशी मागतो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.